नमस्कार मंडळी, welcome to my channel. I hope so तुम्ही सर्व ठीक असणार. चला तर मग आजची रेसिपी इतकी टेस्टी आहे असं कोणीच नाही, लहानपासून तर मोठ्यांची सर्वात जाम फेवरेट अशी बटाट्याची भाजी, ती पण भंडारा किंवा आपण लग्न सराईत खातो ना ती एकदम सेम टू सेम तुम्हाला टेस्ट येईल जर तुम्ही अशा पद्धतीने करणार तर. तर त्यासाठी मी दोन कांदे घेतलेले आहेत आणि बटाट्याची मस्त छान अशी भाजी बनवण्यासाठी मी ते चार ते पाच बटाटे मीडियम साईजमध्ये उकडवून घेतलेले आहेत आणि दोन टमॅटो घेतलेले आहेत. बटाटे पूर्णपणे सॉफ्ट असे शिजवून घ्यायचे आहे, अजिबात कच्चे ठेवायचे नाही आणि कापायचे अजिबातच नाही. बटाटे फक्त सोलून ठेवायचे आहेत. नंतर मी ते कांदा आणि टमॅटो चॉपरमध्ये मी बारीक चॉप करून घेतलेला आहे. कांदा टमॅटो एकदम ऑप्शनल आहे, कांदा तर टाकायचा, टमॅटो तुम्ही नाही टाकला तरी चालेल, पण कांद्याची टेस्ट खूप छान लागते. नंतर इथे मी दोन मिरची घेतलेली आहे, हिरवी मिरची आणि पाच ते सहा मी लसूणच्या पाकळ्या इथे मी बारीक कापून घेतलेल्या आहेत. अद्रक आपण नंतर वरून भाजी मस्त छान अशी उकळली की वरून आपण अद्रक टाकणार आहोत, तशी अद्रकची टेस्ट खूप छान लागते. नंतर एक कढई किंवा पॅन ठेवायचा आहे, त्याच्यामध्ये दीड ते दोन चमचे इथे तेल टाकून घ्यायचं आहे. तेल तुम्ही तुमच्या टेस्टनुसार टाका, तुम्हाला किती तेलकट पाहिजे. आपलं की जिरेची फणी, मोहरीची फोडणी देऊन घ्यायची आहे. नंतर लसूण आणि मिरची टाकून घ्यायची आहे. मिरची एकदम ऑप्शनल आहे, जर तुम्हाला मसाला टाकायचा असेल तर तुम्ही मिरची कमी टाकली तरी चालेल, पण मी ते थोडी तिखटच मिरची टाकली होती. नंतर इथे मी कांदा जो चॉप करून घेतला होता तो पण टाकून घेतला. कांदा थोडा सॉफ्ट झाला की लगेच टोमॅटो टाकून घ्यायचा आहे. टोमॅटो पण छान असं सॉफ्ट करून घ्यायचा आहे. टोमॅटो टाकला की लगेच मीठ पण टाकायचं. ही भाजी गरम गरम पुरींबरोबर आणि एकदम फुललेल्या पुरींबरोबर तर इतकी जाम टेस्टी लागते. भाजीला अजून थोडं टेस्ट येण्यासाठी मी इथे पावभाजी मसाला टाकलेला आहे. जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही सांबार मसाला पण टाकू शकतात, पण या दोन मसाल्यांपैकी तुम्ही नक्कीच एखादा मसाला टाका, खूप छान लागेल. अर्धा चमचा लाल तिखट आणि अर्धा चमचा काळा मसाला टाकलेला आहे. थोडीशी हळद टाकलेली आहे. तेलामध्ये छान भाजून घ्यायचं आहे. आणि ग्रेव्हीसाठी मी इथे दीड छोटे चमचे मी इथे बेसन पीठ वापरलेलं आहे. बेसनमुळे ग्रेव्ही खूप छान बनते आणि घट्टसर व्हायला मदत होते. बेसन तेलामध्ये एकदम फ्राय करून घ्यायचं आहे. बेसन एकदम सुकलं की तेलामध्ये कांदा आणि टमॅटो असं चमच्याने प्रेस करून घ्यायचं आहे, म्हणजे जे पण बेसन पीठ कांदा टमॅटोमध्ये लागलेलं असेल ते निघून जाईल. नंतर इथे मी एक मोठ्या वाटी मी इथे मी एक पाणी टाकून घेतलेलं आहे. पाणी तुमच्या अंदाजाने टाकायचं आहे. दोन मोठे चमचे मी इथे हिरवे वाटाणे घेतलेले आहेत. फ्रोझन वाटाणे तुम्हाला किराणा दुकानात इझिली भेटून जातील. नंतर वरून इथे मी हे बटाटे टाकलेले आहे. बटाटे ना असं हाताने दाबून आणि प्रेस करून टाकायचे आहेत, कापून अजिबात टाकायचे नाहीत. लग्न सराईमध्ये अशाच ब प्रकारे बटाटे टाकतात, म्हणून त्याची टेस्ट खूप छान लागते. असं चमच्याने प्रेस करून घ्यायचं आहे आणि आपल्या ग्रेव्हीमध्ये बटाटे पूर्णपणे मिसळून घ्यायचं आहे. त्याला छान उकळी आली की वरून मस्त अशी कोथिंबीर टाकायची आहे. अजून थोडं स्पायसी जर बनवायचं असेल ना तर तुम्ही अजून वरून याला मसाल्याचा किंवा तुपा तूप टाकून त्याला तडका मारू शकता. त्याला अजून खूप जाम भारी बनते आणि टेस्टी लागते.
भाजी ना मी करून आधीच साईडला ठेवली होती, म्हणजे भाजी जशी तशी थंड होत जाते ना तशी तिची टेस्ट अजून खूप छान होत जाते. परत आपण जेवायच्या वेळी तिला गरम करू शकतो. नंतर इथे मी दीड कप पीठ घेतलेलं आहे आणि दीड चमचा मी इथे बेसन पीठ घेतलेलं आहे आणि एक चमचा मी इथे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तांदळाच्या पिठाच्या ऐवजी तुम्ही एक चमचा इथे रवा पण घेऊ शकतात. नंतर थोडी इथे मी कसुरी मेथी टाकलेली आहे. तुम्ही वरून अजून याला चिली फ्लेक्स पण टाकू शकता जर तुम्हाला मसाला पुरी हवी असेल तर. सर्व साहित्य टाकायचे, फक्त वरून मी इथे चिली फ्लेक्स टाकलेलं नाही आहे. नंतर मी एका वाटीमध्ये एक चमचाभर हळद घेतलेली आहे आणि दोन ते तीन चमचे मी इथे पाणी टाकून घेतलेलं आणि हळदीचं पाणी तयार करून घेतलेलं आहे. वरून मी इथे परत एक ते दीड चमचा म्हणजे दही टाकलेलं आहे. असं चवीपुरतं मीठ टाकून घेतलं आणि हळदीचं पाणी टाकून घ्यायचं आहे. परत वरी पाणी टाकून पीठ मळून घ्यायचं आहे. हळदीच्या पाण्यामुळे ना पूर्ण पिठाला छान अशी हळद आणि एकदम पिवळसर पीठ दिसतं, म्हणून त्याला छान कलर पण येतो. जर अशा प्रकारे तुम्ही हळदीचं पाणी टाकलं तर परत वरून चमचाभर तुम्ही तूप किंवा तेल टाकून घ्यायचं आहे. इथे मी तेल टाकलेलं आहे आणि वरून पाणी टाकून पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ जास्त घट्ट आणि पातळ अजिबात मळायचं नाही, एकदम घट्टसर पीठ मळून घ्यायचं आहे. जर असं प्रेस केलं ना तर त्याला इझिली प्रेस होतं. नंतर मी याला झाकून ठेवलं होतं. मग मी इथे आंबे घेतलेले आहे तीन ते चार. आता मस्त असा आंब्यांचा रस तयार करून घेऊ. आता हे बघा मी कशीच आंब्याचा रस करते, आधी स्वच्छ थंड पाण्याने स्वच्छ धुवून घेते आधी, कारण दिवसांमध्ये आधीच आंबे गरम झालेले असतात, त्यांना थोडं थोडं थंड करण्यासाठी थंड पाण्यात पाच ते दहा मिनिटं ठेवायचं आहे. मग याचा आंब्याचा रस घ्यायचा आहे. त्याला स्वच्छ धुवून झाल्यावरती असं हाताने प्रेस करून त्याला नरम करून घ्यायचं आहे. वरची घाण वगैरे सर्व काढून घ्यायचं आणि त्याला असं हाताने प्रेस करून दुसऱ्या एखाद्या पातेल्यात किंवा वाटीमध्ये मधला गर किंवा रस काढून घ्यायचा आहे. सालला असं उलटं करायचं आहे म्हणजे राहिलेला गर पूर्ण निघतो आणि कोयला आहे ना असं हाताने प्रेस करायचा आहे म्हणजे पूर्ण आंब्याचा रस याच्यामध्ये निघून जातो. दुसऱ्या वाटीमध्ये ही साल आणि कोय टाकायची आहे. परत वरून पाणी टाकायचं आहे आणि परत ते पाणी याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे असं दोनदा करायचं आहे. आणि मिक्सरच्या जारमध्ये तुमच्या आंब्यांची टस किती आंबट आहे किंवा किती गोड आहे त्या अंदाजाने इथे तुम्ही साखर टाकायची आहे आणि याला मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. तुम्हाला पाहिजे तेवढा घट्ट किंवा पातळ तुम्ही इथे रस बनवून घ्यायचा आहे. मला एक कळत नाही की लोकं आंब्याच्या रसमध्ये दूध का टाकतात आणि त्याची टेस्ट कसं काय आवडते. मला अजिबात दूध टाकून त्या आंब्याचा रस आवडत नाही. असा साध्या पद्धतीने सुंदर आणि एकदम छान असा रस लागतो, कशाला बिघडवायची रेस. नॅचरली त्याला इतकी चव आहे की बाकी कोणतीच गोष्ट टाकायची गरज नाही आहे. हे बघा माझं पीठ छान असं भिजलं होतं, नरमसर झालं होतं. सर्व पिठाचे मी इथं असे छोटे छोटे गोळे तयार करून घेतलेले आहेत. असे गोळे तयार करून घेतले ना पटकन पुऱ्या लाटायला आणि तळायला एकदम सोपं जातं. या वाटीमध्ये हे सर्व गोळे काढून घ्यायचे आणि झाकून ठेवायचे आहेत, नाहीतर ते वरून कडक होतात. खालून तेल आणि वरून तेल लावून छान अशी गोल पुरी लाटून घ्यायची आहे मीडियम साईजमध्ये.
रसपुरी, बटाट्याची चटणी, भजी, कुडई, पापड, आहा काय जेवण होतं सुंदर असं. तेल तापेपर्यंत इथे चार ते पाच पुऱ्या लाटून घेतलेल्या होत्या. बघ गोल आणि एकदम मीडियम साईजमध्ये लाटून घेतलेलं आहे. आणि तेलामध्ये छोटंसं पीठ टाकून बघितलं, तेल छान असं तापलेलं होतं, जास्त गरमही नाही. मीडियम गॅसवरती मी तेल तापवून घेतलं आणि गॅस एकदम लो ठेवलेला होता. इतका सारा स्वयंपाक केला म्हणून थोडंसं फार तर गॅस आणि किचन तर भरतोच, म्हणून माझं पण तसंच झालेलं होतं. बघा पुरी एकदम टमटमाटम एकदम छान अशी फुललेली होती. चमच्याने असं परत वरून तेल टाकायचं आहे, म्हणजे राहिलेली कच्ची बाजू पण छान अशी शिजते. ते दुसरी पुरी पण टाकून घेतली, ती पण छान अशी फुलली. पहिल्या पुरीच्या वेळी तेल थोडं जास्त कमी गरम होतं म्हणून ती थोडी फुलली नव्हती. हे बघा एकदम ह्यावेळी तेल छान तापलेलं होतं म्हणून कशी टमाटम फुगली पुरी, एकदम सुंदर आणि एकदम काही जास्त जाडही नाही आणि बारीकही नाही. खायला बघा बघूनच तोंडाला पाणी आलेलं आहे का नाही. हे बघा मी दोन ते तीन पुऱ्या लाटून आणि तळून घेतल्या. देवाला नैवेद्य दाखवण्यासाठी मस्त असं ताट केलं आणि गरमागरम असं सर्वांना सर्व केलं. आला ना मग तोंडाला पाणी तुमच्या पण. चला तर मग तुम्हीही अशा प्रकारची भाजी, पुरी आणि रस नक्की करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. आणि रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.